कृषिमंत्री Manikrao कोकाटेंना तूर्तास अभय दिलं जाणार आहे, सूत्रांनी ही माहिती दिली आहे. कृषिमंत्री कोकाटे यांचा राजीनामा घेतला जाणार नाही, मात्र Manikrao Kokate यांचं खातं बदलणार अशी सध्या चर्चा सुरू आहे. आताची महत्त्वाची बातमी, कृषिमंत्री Manikrao Kokate Ajit Pawar यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. गेल्या अर्ध्या तासापासून या दोघांमध्ये बैठक सुरू आहे आणि यावेळेला अजित पवारांनी Manikrao Kokate यांचे कान सुद्धा टोचलेले आहेत. मात्र त्यांच्यावर कुठली कारवाई होणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान सूत्रांकडून जी माहिती समोर येते त्यानुसार कृषिमंत्री Manikrao Kokate यांचा राजीनामा घेतला जाणार नाही, त्यामुळे कोकाटेंना तूर्तास तरी अभय दिलं जाणार आहे असं सूत्रांकडून कळतंय. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. सध्या तरी Manikrao Kokate यांच्यावर कुठलीही कारवाई केली जाणार नाही, तर त्यांचं खातं कदाचित बदललं जाऊ शकतं या संदर्भातली चर्चा सध्या सुरू झालेली आहे. दरम्यान त्यांचा राजीनामा घेतला जाणार नाही अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी ओम देशमुख. ओम, Manikrao Kokate संदर्भात काय कारवाई होणार याची सर्वांनाच उत्सुकता आहे, मात्र सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांचा राजीनामा घेतला जाणार नाही असं कळतंय. काय आपल्याकडे अधिक तपशील आहे? आमचे प्रतिनिधी ओम यांचा आवाज आपल्यापर्यंत नीट पोहोचत नाहीये, तर आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी, कृषी मंत्री कोकाटेंचा राजीनामा घेतला जाणार नाही अशी माहिती सूत्रांकडून मिळते. तसंच त्यांना तूर्तास अभय दिलं जाणार आहे असं सुद्धा सूत्रांकडून कळतंय. आताची महत्त्वाची बातमी, कोकाटेंना अजित पवारांनी झापलेलं आहे. या संदर्भात अधिकचे अपडेट्स देतात आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील. कृष्णात, कोकाटेंचा राजीनामा घेतला जाणार नाही अशी माहिती सूत्रांकडून मिळते, आपल्याकडे काय अधिकची माहिती आहे?
आपण देखील यापूर्वीच मागच्या आठवड्यात दाखवलं होतं की Manikrao Kokate यांचा राजीनामा घेतला जाणार नाही, त्यांचं खाते बदल केलं जाऊ शकतं आणि तसेच संकेत आज मिळताना दिसून येत आहेत. त्याचबरोबर आजच्या प्री कॅबिनेटची बैठक ही अजित पवारांच्या दालनामध्ये सुरू आहे, ज्या दालना या बैठकीमध्ये देखील Ajit Pawar यांनी सर्व मंत्र्यांना सक्त ताकीद दिलेली आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये माध्यमांशी बोलताना भान ठेवा, आपण काय बोलतो त्याचं योग्य विचार करूनच बोला, अशा प्रकारची एक सक्त ताकीद दिल्याचे पाहायला मिळतंय. आणि जर तुम्ही अशा प्रकारे बोलणार असाल तर माझ्याकडे येऊ नका, तुम्ही तिथूनच माघारी फिरा, अशा प्रकारची सक्त ताकीद देखील दिल्याचं पाहायला मिळतंय. परंतु Manikrao Kokate यांचा राजीनामा घेतला जाईल असे एक संकेत मिळत होते, परंतु तसं काही होणार नाही आहे. थेटपणे त्यांचं राजीनामा घेण्यापेक्षा खाते बदल करून त्यांना अभय दिलं जाईल असेच एक संकेत मिळत आहेत आणि तशी सूत्रांची माहिती मिळते. कारण Manikrao Kokate हे ज्येष्ठ आमदार आहेत, मंत्री आहेत आणि पहिल्यांदाच त्यांना मंत्री करण्यात आलेला आहे आणि लगेच त्यांचा अशा प्रकारे राजीनामा घेणं हे पक्षाच्या दृष्टीनं योग्य ठरणार नाही. आणि एकदा जे जेव्हा राष्ट्रवादी काँग्रेसच्या धनंजय मुंडे यांचा राजीनामा झालेला आहे त्यानंतर परत Manikrao Kokate यांचा राजीनामा घेतला तर पक्ष एक वेगळा संकेत कार्यकर्त्यांमध्ये जाईल आणि त्यामुळं त्यांचा राजीनामा न घेता त्यांना अभय द्यायचं आणि खातेबदल करायचा अशा प्रकारची जी माहिती आहे ती सध्या मिळते.
अगदी या बैठकीदरम्यान कोकाटे यांनी स्वतः सुद्धा मी आता यापुढे बोलताना काळजी घेईन असं म्हटलेलं आहे. तूर्तास त्यांना अभय दिलं जाणार आहे असं म्हटलं जातं, तर कोणकोणते असे महत्त्वाचे मुद्दे आहेत आणि त्याचबरोबर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे खाते वाटप केलं जाईल असं बोललं जातं, तर कोणतं खातं त्यांना दिलं जाईल, तर कुठल्या खात्यांमध्ये खांदेपालट होणार की वेगळं कोणतं खातं त्यांना दिलं जाणार, काय या संदर्भातले अधिक अपडेट्स आहेत?
या संदर्भात अधिकची माहिती जी अशी मिळते की कदाचित मकरंद पाटील यांच्याकडचं खातं जे आहे ते Manikrao Kokate यांना दिलं जाईल आणि Manikrao Kokate यांच्याकडचं कृषी खातं हे मकरंद पाटील यांना दिलं जाईल. कदाचित आणखी दुसऱ्या कोणत्या मंत्र्याचं जरी नाव येऊ शकतं. काही जण म्हणत आहेत की छगन भुजबळ यांच्याकडे
कृष्णात, मी आपल्याला थोडंसं थांबवते. एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना अजित पवारांनी ताकीद दिलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी, बोलताना भान ठेवा, सहसा बोलणं टाळा असं अजित पवारांनी ताकीद दिलेली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी आपल्या मंत्र्यांना सूचना केलेली आहे. एका शब्दानं पक्षाची प्रतिमा मलिन होते असंही Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे. आपण पुन्हा एकदा जाणार आहोत आमचे प्रतिनिधी कृष्णात पाटील यांच्याकडे. कृष्णात, बैठक सध्या सुरू आहे आणि यामध्ये आपल्या सर्वच राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना अजित पवारांनी सूचना केलेली आहे की यापुढे सहसा बोलणं टाळा आणि बोलताना भान बाळगा अशी सूचना केलेली आहे.
प्री कॅबिनेट बैठक ही Ajit Pawar यांच्या दालनामध्ये सध्या सुरू आहे आणि या बैठकीमध्ये सर्व मंत्री, राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री हे बैठकीला उपस्थित राहिलेले आहेत आणि या बैठकीतच Ajit Pawar यांनी सर्व मंत्र्यांना ताकीद दिल्याचं दिसून येत आहे. यापूर्वी देखील अशा प्रकारे केवळ Manikrao Kokate यांना ताकीद दिली गेली होती. वारंवार अशा प्रकारे वादग्रस्त बोलणं टाळा अशी ताकीद यापूर्वी दिली गेली होती, परंतु विधिमंडळातलं जे रमी खेळण्याचं प्रकरण झाल्यानंतर पुन्हा ते वादात सापडले होते. आता त्यानंतर देखील आता सर्वच मंत्र्यांना ही Ajit Pawar यांनी कशा प्रकारे माध्यमांशी बोलावं याची काळजी घ्यावी अशा प्रकारची एक सक्त ताकीद दिलेली आहे आणि अगदी कडक शब्दांमध्ये सर्व मंत्र्यांना सुनावल्याची माहिती सध्या मिळते.
अगदी तर आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी, मीडियाशी बोलताना भान बाळगा असं Manikrao Kokate यांच्या बैठकीमध्ये आपल्या राष्ट्रवादीच्या सर्व मंत्र्यांना Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे आणि त्याचबरोबर Manikrao Kokate यांनी सुद्धा ग्वाही दिलेली आहे की आम्ही बोलताना भान बाळगू, यापुढे असं होणार नाही असं Manikrao Kokate यांनी सुद्धा म्हटलेलं आहे. तर आपण कृष्णात यांच्याकडे पुन्हा एकदा जाणार आहोत. कृष्णात, आपण पाहतोय आता सध्या ही बैठक अर्ध्या तासापासून सुरू आहे. साधारण आणखी कोणते महत्त्वाचे मुद्दे या बैठकीमध्ये चर्चिले जात आहेत आणि त्याचबरोबर कोणकोणते महत्त्वाचे नेते आणि मंडळी मंत्री यामध्ये उपस्थित आहेत?
राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व मंत्री या बैठकीला उपस्थित आहेत आणि दर मंगळवारी जेव्हा कॅबिनेटची बैठक असते त्यापूर्वी प्री कॅबिनेट बैठक ही Ajit Pawar बोलवतात आणि सर्व राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्व मंत्री या बैठकीला उपस्थित राहतात. छगन भुजबळ, हसन मुश्रीफ असू देत किंवा इतर सर्व मंत्री राष्ट्रवादी काँग्रेसचे ह्या बैठकीला उपस्थित आहेत आणि इतर चर्चा म्हणजे कॅबिनेटचे जे विषय असतात त्या त्या खात्यांच्या संदर्भात त्यावर चर्चा केली जाते आणि त्याचबरोबर पक्षाच्या संदर्भात देखील काही निर्णय या प्री कॅबिनेट बैठकीमध्ये घेतले जातात. एकमेकांचे काही विषय जे आहेत ते काही इतर मंत्र्यांकडे पेंडिंग असतात ते करून घेण्यासंदर्भात ही बैठक अत्यंत महत्त्वाची ठरली जाते. आणि त्यानंतर आज संध्याकाळी देखील Ajit Pawar यांच्या बंगल्यावर पक्षाची बैठक दर मंगळवार होती, ती बैठक देखील आज मंगळवारी होणार आहे. या बैठकीत प्रामुख्यानं Manikrao Kokate यांच्या संदर्भातला निर्णय घेतला जाईल अशी माहिती मिळते. त्यामुळे आजच्या रात्री देवगिरी या ठिकाणी होणारी जी बैठक असणार आहे ती अत्यंत महत्त्वाची असणार आहे, काही कारण राष्ट्रवादीचे सर्व मंत्री आमदार उपस्थित राहणार आहेत. या बैठकीमध्येच Manikrao Kokate यांच्या संदर्भातला निर्णय हा घेतला जाऊ शकतो.
अगदी कृष्णा, महत्वाचा मुद्दा म्हणजे मगाशी तुम्ही उत्तर देत असताना मी तुम्हाला थांबवलं होतं, Manikrao Kokate यांचं खातं बदललं जाईल असं बोललं जातंय, तर साधारण त्यांना कुठलं खातं दिलं जाऊ शकतं आणि त्या संदर्भात राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये सुद्धा चर्चा होण्याची शक्यता आहे?
मदत व पुनर्वसन खातं कदाचित दिलं जाऊ शकतं जे मकरंद पाटील यांच्याकडे आहे आणि मकरंद पाटील यांच्याकडचं खातं त्यांना दिल्यानंतर मकरंद पाटील यांच्याकडे कृषी खातं दिलं जाईल. म्हणजे दोघांच्या मध्ये अदलाबदल ही खात्यांची केली जाऊ शकते अशी एक माहिती सध्या सूत्रांकडून मिळते. परंतु अद्याप या संदर्भात निर्णय झाला नसला तरी जे राष्ट्रवादीच्या वरिष्ठ नेत्यांचं मत आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये Manikrao Kokate यांचा राजीनामा घेतला जाऊ नये, कारण ते ज्येष्ठ सदस्य आहेत, पाच वेळा निवडून आलेले आहेत आणि पहिल्यांदाच त्यांना मंत्री करण्यात आलेला आहे आणि त्यांचं मंत्रिपद काढून घेतलं गेलं तर एक वेगळा संदेश कार्यकर्त्यांमध्ये जाऊ शकतो. आणि फक्त आपलेच मंत्री वादग्रस्त आहेत असं नाही, तर शिवसेना शिंदे गट यांच्यातले मंत्री देखील काही वादग्रस्त आहेत. मग केवळ राष्ट्रवादी काँग्रेसच्या मंत्र्यांनीच का राजीनामा द्यायचा, कारण शिंदे गटातले काही मंत्री जे आहेत ते देखील वारंवार वाद वादात सापडलेले आहेत. संजय शिरसाट असतील, भरत गोगावले असतील, या मंत्र्यांचे किंवा योगेश कदम ज्यांचं जे सध्या बारवरून प्रकरण सुरू आहे त्या त्यावरून देखील हे मंत्री वादात सापडले आहेत, त्यांचे राजीनामे घेतले जात नाही आहेत. उलट एकनाथ शिंदे हे ठामपणे त्यांच्या मंत्र्यांच्या पाठीशी उभे राहत आहेत. तर Ajit Pawar यांनी आपल्या मंत्र्यांच्या पाठीशी उभं राहावं अशा प्रकारचं एक मत राष्ट्रवादीतल्या वरिष्ठ नेत्यांचं आहे आणि त्यामुळेच Manikrao Kokate यांचा राजीनामा घेतला जाणार नसल्याची माहिती मिळते.
अगदी धन्यवाद कृष्णा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर गेल्या अर्ध्या तासापासून Manikrao Kokate आणि Ajit Pawar यांची बैठक सुरू आहे आणि या बैठकीमध्ये अजित पवारांनी Manikrao Kokate यांचेही कान टोचलेले आहेत, त्यांना झापलेलं आहे आणि त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या सर्वच मंत्र्यांना त्यांनी सूचना सुद्धा केलेल्या आहेत की यापुढे मीडियाशी बोलताना तुम्ही भान बाळगा, तसंच सहसा बोलणं टाळा असं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. आणि त्याचबरोबर Manikrao Kokate यांनी स्वतः सुद्धा अजित पवारांना ग्वाही दिलेली आहे की यापुढे मी जपून बोलेन, काहीही बोलताना भान बाळगेन असं स्वतः Manikrao Kokate यांनी अजित पवारांना सांगितलेलं आहे.
Zee Chovis Taas.